नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आजचा ब्लॉग काय असणार काही माहीत नाही, पण भाग्य जाणार आहे गावात मावशीकडे. काल निघाली होती पाच वाजता, तर म्हटलं उद्या जा, तर ती आज जाणार आहे. आज नाश्त्याला काही भाकरी बनवली नाही आहे, बोलतात नको बनवू आज, त्यामुळे सुट्टी आहे आज भाकरी बनवायला. आणि छोटे भाऊजी आज येणार आहेत, त्यांचं या साईडला काम आहे, वेल्डिंगचं काम करतात ना, तर शेजारच्या गावामध्ये येणार आहेत, तर मग बहुतेक आज येतील इकडे. चला आता सर्व कामं उरकते, कामं बाकी आहेत, भाग्या तर जाणार आहे, ते पण भाऊंच्याच बरोबर तिकडे जा जाणार आहेत. तर म्हटलं मग भाग्याला पण सोडा, कारण की मग भाग्या मला बोलेल पूर्ण दिवसभर मला तिकडे नेली नाही नेली नाही, मग म्हटलं तुम्हीच सोडा तिला, मग आता ते सोडणार तिला तिकडे. आज नळ काही आले नाही, काल आले होते नळ, पण थोडाच पाणी मिळाला आणि तो घराला पाणी मारताना यांनी संपवला, तर त्यामुळे बाकीची कामं आज थोडी रखडलेत. कपडे वगैरे धुवायचे राहिलेत, वाट बघते येतंय की नाही. तसं आहे घरात पाणी, बाहेरचं पाणी संपलंय, बघू थोडा वेळ वाट बघते.
कटिंग रेडी लागले बघू मी तीन पॉईंट पंधरा मला ठेवलं ना फोन.
हे आमचे काका आले तो आणि सतराव्याला माप घेत बसतात घराचं काय, आणि माझ्या नवऱ्याला कामाला लावलाय.
आम्हाला तीन पॉईंट पंधरा करा. नाही एक पाच झाला एक खबर ना आपल्याला जिना करा जिना करा दोन पन्नास फुटलं.
हाय,
रात्र काय पाहिजे उद्योग जातोच असा पाहिजे तसा इकडून आहे रे पाहिजे तिकडून आहे रे पाहिजे तुम्हाला मी काय करणार त्याला.
सतराव्याला आलं का माप घेत, टेप छोटा झाला असेल माप घेऊन घेऊन, आणि हे असं आमच्या यांना कामाला लावतात.
अरे ते एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे कसा मारू घेईल पन्नास फुटाचा टेप इकडं.
काय नाही, ये कट कट करीत असेल माप घेऊन घेऊन. हम्म, मग अभ्यास करतात. छोटे भाऊ आले, पण त्यांचं काही इकडे काम झालं नाही, त्यामुळे ते इकडे ये आले आणि लगेच गेले. जेवायला थांबा तर काही थांबले नाही, म्हणतात मग मी घरी जातो, घरी तरी काम करेल.
घाला.
या मंडळी जेवायला वाटाण्याची आमटी आणि मसाला भेंडी बनवली आणि पापड. आणि मग हे पण गेले दुपारी पनवेलला, दीड वाजता गेले. आणि आज बाकीचं थोडं काम करायचे मला, बघू. आमच्या नळांचा काही टायमिंग सेट नाही, कोणत्या पण टायमाला येतात. आत्ता वाजलेत तीन आणि नळ आलेत. आता पटापट पाणी भरून घेते, कारण पाणीच नाही आहे जास्त. आमची ते आज पाहुणे आलेत, आमचं बाबू, पिंपलोलीची ताईची पाहुणे आलेत, भाऊ दिदी बाबू. आमचे भाऊ असतात. बघा भाऊ इकडे, चला आता बाय बाय, जावा. <laughs> बघा आमची ताई आलेली आज, आमची मोठी ताई हो.
बहिणीने घर बांधायला घेतले ना, तर बहीण आलेली भेटायला. बराच वेळ झाला आणि आता चालली, नंतर येणार आहेत ते. Bye bye.
Bye bye.
त्यांना खूप घाई असते ना. दुपारी ताईने कॉल केला होता तर काही बोलली नाही की यायची म्हणून. आणि अचानक रिक्षाचा रिक्षा आली, रिक्षाचा हॉर्न वाजला तर म्हटलं नक्कीच भाऊ आणि ताई आले असतील. तर म्हणते आमचं अचानक ठरलं, त्यामुळे तिने काही सांगितलंच नाही, अचानकच आली. बराच वेळ थांबली आणि मग गेली. अशीच सहज आलेली फेरी मारायला, नंतर येऊ बोलते परत. दीदी पण आले, पण दीदी गावातल्या ताईकडे राहिली. तिची माझी आत्याची मुलगी ती दीदीची आत्या लागते ना, मग दीदी गावात वस्तीला राहिले तिकडे, उद्या येणार इकडे. आणि भाग्या पण गेले सकाळी साडेनऊ वाजता. आत्ता वाजले साडेसात, तरी अजून काही आली नाही. बघू आता कधी येते. नेहमीच आहे, गेली का लवकर येत नाही. आणि हे पण अजून काही आले नाही. आमच्या ताईने हे आंबे आणलेत बघा, झाडावर पिकलेले आंबे. आत्याने आणले होते, ताई येताना घेऊन आली. एवढे भारी असतात ना हे आंबे, झाडावर पिकलेले, एकदम गोड. भरपूर आणलेत. आता मी त्यांना पाण्यात ठेवलेत. त्या दिवशीच आठवण आलेली ह्या आंब्यांची. एक नंबर लागतात आंबे, गावठी आंबे ना ते. आत्या आम्हाला लग्नाच्या आधी घरी होतो तेव्हा भरपूर आणायची असे आंबे, किंवा आम्ही तिकडे गेलो तरी पण एवढे गोड ना, जाम भारी. आत्ता ताई घेऊन आली, बरं झालं. मी त्यांना पाण्यात ठेवलेत थोडे असे. रानातले आंबे आहेत हे. छोटा पॅकेज बडा धमाका असं म्हणू शकतो. आणि आमच्या लुडोला खूपच भूक लागली. दूध पाहिजे लुडोला, कसं सांगतोय. लुडो, हे लुडो, काय काय भूक लागली, भूक लागली, जेवायला पाहिजे, देऊ. आंबा खातो, आंबा खातो नको ना. ऊ ती मायरा पण अशीच करते ऊ, आणि आमचा लुडो पण करतो ऊ. आता बसलीतच. थांब थांब देते. काय थोडाच देते हा दूध, नंतर जेवायचे ना तुला. ले लो.
हे आमच्या ताईने एवढा खाऊ आणलाय. हे तर झाले आंबे आणि हे हे काय स्वीट असेल याच्यामध्ये, चिवडा काय भाग्याला केक आणि हे एवढं नको आणू सांगितलं तरी ती आणणारच. एकच घेऊन यायचा तर एवढं घेऊन यायचं. आणि असं काहीतरी भाग्याला दर फिरला असंच काहीतरी तिला नको सांगितलं ना भाग्याला असं काही आणू तरी ती आणणारच. असू दे ग म्हणल. ते रील्स नसतात का, बहिणीच्या मुलींना बिघडवण्यात मावशीचा हात असतो, तसे आमची ताई बिघडवण्यात म्हणजे असे असं हे गोड खाऊ दुकानचं नको बोललो ना तरी ती देणार. जसं जेम्स कॅडबरी आणणार म्हणजे आणणारच. हाय हाय <laughs> आले आमचे अच्छे शेरू सॅमीची रिॲक्शन ऐका, मी नाही दाखवणार शेरू सॅमीला.
टिंब टिंब
अरे आमचे पती परमेश्वर, हेल्मेट पडेल, हेल्मेटवर धूल किती हा मग टिंग ए, पडेल.
ये ना बदलतोय.
भाग्य असे तर भाग्याने डोक्यातच घातला असता. काय पाहुणी तुमची तर तुम्ही दुसरीकडं.
कशी कशी
माझ्यासाठी पार्सल आणलंय का? <laughs> कुछ नहीं, उसमें कैमरे होंगे. हे हे असे असे धूळ बसली वाटतं थोडीशी. काय आमची सिक्युरिटी आहे ना, कॅमेरा दोन डॉगी असं काही नाहीये, ते असंच बसवलेत. टाईट सिक्युरिटीचा काही प्रश्न नाही, पण असेच बसवलेत. यांनाच खूप झालती घाई कॅमेरा बसायचे तिथे, त्यामुळे बसवलेत. तसे तसे आमचे शेरू सॅमीच काफी आहेत.
त्या भीतीला चार साईडला ते ते दाखव ना. ते
आमच्या शेरू सॅमीची दहशत आहे खूपच. इतके भुकले तर पूर्ण आलेला आवाज वरती.
गेला का समजतंय का कोणतरी यांच्या घरी आला.
आमच्या घराला बेल पण आहे, पण आम आधी कोण पण वाजवायचा बेल, म्हणजे कोण आलं की. पण शेरू सॅमी आम्ही जिथून पाळले तिथून आमची बेल वाजत नाही, कारण की शे लांबच असली लोकं तरी आमचा शेरू सॅमी भुंकणार. त्यामुळे कोणीतरी आलंय असं लगेच समजतं. त्याच्यामुळे कोण बेल वाजवेपर्यंत तर कोण येतच नाही.
अख्ख्या आलीला अख्ख्या आलीला समजतो का यांच्या घरी कोणतरी आला
आम्हाला जायला लागतं, आम्हालाच यायला लागतं बाहेर कुत्र्यांची साखली पकडायला. कारण आम्ही बांधतो पण अशा ठिकाणी, गेटमधून एक आला तर सॅमी भेटेल, नाही सॉरी गेटमधून ह्या गेटमधून आला तर शेरू भेटेल, आणि ह्या दरवाजात जाताना नेमकाच सॅमी भेटेल. त्यामुळे मग सॅमीला पकडायला यायला लागतं. आणि ते मोबाईलला कनेक्ट आहेत ना, त्यामुळे घरातूनच बघायचो. थोडासा जरी काय वाटला शेरू सॅमी भुंकला की लगेच मोबाईलचे कॅमेरे चालू करायचे, मग दिसतं कोण आलंय की नाही. एवढे काही बाहेर यायची पण गरज लागत नाही. मस्त वारा सुटलाय रात्रीचे. रात्रीचे वाजलेत आठ आणि हे आले आत्ताच. माझं जेवण चालू आहे.
फणस आणलाय, फणस चौकशी गावठीच आहे. आणि बाकी काय बटर टोस्ट खारी, बाकीचं काहीतरी आहे त्यामध्ये. हे मलाच पाहिजे होता त्या दिवशी, फणस पाहिजे होता फणस. अर्धा आणायचा तर अख्खाच आणले. गरे आणले असते तरी चालले असते, तर तो थोडा कच्चा आहे सांगितलंय त्यांनी. दोन दिवसात पिकेल. आत्ताच काढले वाटतं, चित पण बाहेर आलाय. फणस फणस.
काय ग, किती वाजलं? पाच वाजलेत बघा, साडेनऊ वाजलेत. सकाळी साडेनऊला गेली तू, आत्ता साडेनऊला आली. मावशी बोलत होती चल इकडे आलती, तर मग तू का नाही आली मावशीच्या बरोबर?
दीदी एकटीच.
दीदी एकटी, दीदीला नाही. पाहुणी तुझ्या इथे आलती, तू दुसरीकडे गेलती, ती मावशी बोलली चल, तू नाही आली. मावशी कुठे मग?
मंडळी, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुमच्या ग्रुपवर, तुमच्या नातेवाईकांना पटापटा शेअर करा, जेणेकरून ते व्हिडिओ पाहतील आणि सबस्क्राईब करतील आणि आपली यूट्यूब फॅमिली लवकरच मोठी होईल. चला मग, बाय बाय, शुभरात्री.